नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे ashok_dharme. शेतकरी मित्रांनो, हे आहे इमामेक्टिन बेंजोएट. हे मेनकाइंड ऍग्री कंपनीचं आहे. मेनकाइंड ही फार्मास्युटिकल कंपनी आहे. ही आता कृषी क्षेत्रामध्ये उतरली आहे. तिने बरेच प्रोडक्ट पेस्टिसाइडमध्ये किंवा खतामध्ये बरेच प्रोडक्ट मार्केटमध्ये मेनकाइंड घेऊन आली आहे. खूप सुंदर कंपनी आहे, खूप चांगले प्रोडक्ट आहेत आणि शेतकऱ्याला परवडणारे कं प्रोडक्ट आहेत. हे इमामेक्टिन बेंजोएट आहे पाच टक्के. हे आपण सर्व प्रकारच्या पिकासाठी म्हणजे जसं की सोयाबीन, कापूस, मूग, उडीद, तूर, भुईमूग, हरभरा, त्याचबरोबर सर्व प्रकारचे भाजीपाला पिके म्हणजे वांगी, टोमॅटो, मिरची, गोबी यावर येणाऱ्या अळी, मावा, फुलकिडे, बोंडअळी किंवा हिरवी अळी किंवा शेंग पोखरणारी अळी यासारख्या कीटकावर हे इमामेक्टिन एकदम प्रभावशाली काम करतं. हे एक जबरदस्त इमामेक्टिन बेंजोएट अळीसाठी आहे. बाजारामध्ये बऱ्यापैकी शेतकरी बंधू याचा वापर करतात. हे एक तुम्हाला शेवयासारखं त्याचं प-, आ-, दाणेदार असतं. हे पाण्यात सहज विरघळणारं कीटकनाशक आहे. हे फक्त फवारताना काळजी एवढीच घ्यायची शेतकरी मित्रांनो की हे फवारताना तोंडाला मास्क, हातामध्ये ग्लोव्ज, डोळ्याला चष्मा, म्हणजे हे अंगा आपल्या शरीराला कुठेही स्पर्श करता कामा नाही. त्यामुळे कुठल्याही कीटकनाशकाचा आपण फवारता वेळेस काळजी घेतलेली बरी असती. स्वतःची घेतली पाहिजे आणि पिकाची घेतली पाहिजे, कारण पीक आपलं तर जिम्मेदारी पण आपलीच असली पाहिजे. शेतकरी मित्रांनो, हे एक वेळेस वापरून बघा, स्वस्त आहे. याचा प्रमाण पंधरा लिटर पंपाला दहा ते पंधरा ग्राम या पद्धतीने तुम्ही वापरू शकता. हे सर्व प्रकारच्या पिकासाठी वापरलं जाणारं कीटकनाशक आहे. एकदम वापरायला सोपं आणि चांगलं आहे. हे मेनकाइंड ऍग्रीचं आहे, स्वस्त आहे, रिझल्ट चांगले आहेत, कंपनी पण चांगली आहे, बिलकुल वापरा. ह्याचे तुम्हाला रेट एकदम स्वस्त आहेत. रेट मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगू शकत नाहीत. पर्सनली तुम्ही मला खालील नंबरवर कॉल करून तुम्ही रेट विचारू शकता. एकदम स्वस्त आहे, क्वालिटीचा आहे, सहज विरघळणार आहे. एक वेळेस जरूर ट्राय करा, तुम्हाला नक्कीच रिझल्ट चांगले येतील. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, जमलं तर कधी कॉमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.